नमस्कार, मी Astro Smita Giri. दिवाळी अगदी तोंडावर येऊन ठेपलेली आहे पहा आणि आपल्याला सगळ्या गोष्टींची तयारी करायची आहे. म्हणजे दिवे, घराची स्वच्छता, दिवे तयार करायचे, दिवे पणत्या या सुशोभनासाठी वापरायच्या आणि सगळं घर उजेडाने उजळून टाकायचं आहे पहा. त्या त्यावेळेस उत्साह आणि आनंद हा ओसंडून वाहत असतो पहा. आणि लक्ष्मीपूजन हा दिवाळीचं मेन दिवस असा समजला जातो पहा. त्याच दिवशी नरक चतुर्दशी सकाळी आहे, ती तीन पंचेचाळीसला संपते आणि संध्या दुपारनंतर अमावस्या सुरू होते, कारण चतुर्दशी संपल्यानंतर अमावस्या लागते. तर सकाळी आंघोळ करायला पाहिजे, कारण नरक चतुर्दशीच्या दिवशी नरकासुराचा वध श्रीकृष्णाने केलेला आहे. त्याच्यामुळे सकाळी पहाटे म्हणजे ज्यावेळेस चंद्र उगवतो, कारण नरक चतुर्दशीच्या दिवशी चंद्र हा पहाटे पाच ते सव्वा पाच पर्यंत उगवतो. मग अशा या चंद्राच्या दर्शनाने अभ्यंग स्नान करायचं आणि अभ्यंग स्नान करून श्रीकृष्णाला धन्यवाद द्यायचे की ज्यांनी समाजामध्ये असणारं हे संकट, राक्षसी वृत्ती यांचा नाश केला, नरकासुराचा वध केला. म्हणून अभ्यंगानंतर घरातल्या सगळ्या पुरुषांना कणकेच्या दिव्याने आपण दिव्याने आपण ओवाळतो आणि त्याच्यानंतर कारण जे असतं ते नरकासुराचं प्रतीक म्हणून आंघोळ केल्यानंतर पुरुष त्यांच्या उजव्या अंगठ्याने ते फोडतात आणि मग न नरक चतुर्दशीचा दिवस आपण स मित्रमैत्रिणींच्या समवेत आनंदाने घालवतो. कारण नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंगस्नान हे याला जास्त महत्त्व दिलेलं आहे, कारण त्या दिवशी शुक्र आणि रवी हे जास्त ॲक्टिव्ह असतात. आता यावेळेस अमावस्या ही तूळ राशीत रवी असताना झालेली आहे पहा, त्याच्यामुळे शुक्र, बुध आणि गुरु यांचा पूर्ण प्रभाव या दिवसावर आहे. म्हणून या दिवसासाठी आपण जास्तीत जास्त पूजा अर्चा अर्चना आणि लक्ष्मीचं आवाहन हे करणं गरजेचं आहे. आता काही पंचांगांमध्ये पूजा ही वीस तारखेला करा, वीस तारखेला करा, एकवीस तारखेला करा असं म्हणलेलं आहे पहा. कारण वीस आणि एकवीस या दोन्ही तारखांना अमावस्या आहे. पण संपूर्ण भारतामध्ये फक्त पश्चिम बंगाल, बंगाल आणि ओरिसा हा प्रदेश सोडला तर आपल्याकडे अमावस्या ही वीस तारखेलाच लागते. म्हणून अमावस्या अमावस्या ही रात्रीकारक आहे की नाही, कारण अमावस्येला आपण रात्री चंद्र नसतो म्हणून पूजा करतो पहा.
आणि ही अमावस्या यावेळेस वीस तारखेलाच आपण केली पाहिजे. लक्ष्मीपूजन हे वीस तारखेला जर केलं, आता काही लोकांच्या मनात येईल एकवीस तारखेला पण अमावस्या आहे, मग काय करायचं? पंचांगात तर सांगितलेलं आहे की एकवीस तारखेला करा म्हणून. तर एकवीस तारखेला संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्या ही संपते आणि प्रदोष कालामध्ये आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची आहे. मग एकवीस तारखेला आपल्याला प्रदोष काल कसा मिळेल? कारण अमावस्या जर संपली तर प्रतिपदा लागते, मग प्रतिपदेच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन नाही करत, तर अमावस्येच्याच दिवशी, कारण ही सगळ्यात मोठी अमावस्या आहे पहा, म्हणजे काळ रात्री ज्यांना आपण म्हणतो त्यापैकी ही एक काळ रात्र आहे की जी शुभ मानली जाते. कारण दिव्यांच्या उजेडामध्ये सगळा अंधार दूर करून, सगळं अशुभ दूर करून आपण शुभत्वाकडे जातो, म्हणून ही हे लक्ष्मीपूजन अमावस्येलाच केलं जातं. आणि हे लक्ष्मीपूजन वीस तारखेला, कारण तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हे अमावस्या सुरू होते आणि एकवीस तारखेला ती संध्याकाळी पाच पंचावन्नला संपते. मग तेव्हा संध्याकाळची पूजा ही आपल्याला वीस तारखेलाच करणं योग्य आहे असं आम्हा सगळ्या ज्योतिषांना वाटतं. तर समजा तुम्हाला पटलं तर करा. आणि लक्ष्मीपूजन दोन दिवस केल्याने काही फरक पडत नाही, वीसलाही करा एकवीसलाही करा, म्हणजे मग ती जास्त पुण्यकारक होईल असं म्हणता येईल. पण वीस तारखेला संध्याकाळी सहा ते सव्वा सहा ते साडेआठ पर्यंत लक्ष्मीपूजन करायचं. आता या लक्ष्मीपूजनामध्ये आपण जसं सोनं, चांदी, झाडू स्वच्छता करण्यासाठी, कारण आरोग्य हवं असतं पहा, म्हणून आ झाडूला त्या दिवशी किंवा केरसुणीला त्या दिवशी लक्ष्मीचा मान असतो आणि त्या लक्ष्मी म्हणून पूजला जातात. ईशान्य दिशेला हा झाडू किंवा केरसुणी आपण उभी करून ठेवायची. त्याच्या अगोदर पूजेसाठी असणाऱ्या या सगळ्या साहित्यावर शंखोदकाने प्रोक्षण करायचं. शंख आपण वसुबारसेच्या दिवशी सिद्ध केलेला आहे पहा, तो शंख, त्या शंखातलं पाणी ब्रह्महत्येचं पाप सुद्धा दूर करतं, म्हणून ते पाणी सगळ्या, कारण बाजारातून आपण वस्तू आणतो आणि त्या कधी कधी तशाच पूजेला ठेवलेल्या असतात, मग अशा वेळेस त्याच्यावर हे शंखोदक प्रोक्षण करून जर आपण वापरलं, पूजेला ठेवलं तर जास्त चांगलं होतं. झाडू किंवा केरसोडे हे हिला लक्ष्मीचं मान देऊन हळदी कुंकू धूप दीप अत्तर आणि दिवा, तुपाचा दिवा या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा पणत्या या सगळीकडे लावाव्या. पूजेच्या ठिकाणी तर लावाव्याच लावाव्या, पण इतरही घरामध्ये जेव्हा आपण दरवाजात, घराच्या बाहेर पणत्या ठेवतो त्यावेळेस त्यात तिळाचं तेल वापरायचं, ज्याच्यामुळे तिळा तिळाने दारिद्र्य आपलं दूर होईल किंवा घरामध्ये जी पैशाची चणचण असेल ती दूर होईल. पैसा हा स्थिर राहण्यासाठी, त्याचा वा योग्य त्या ठिकाणी वापर होण्यासाठी आणि खर्च कमीत कमी होण्यासाठी आपण ही लक्ष्मीची पूजा करतो आणि त्यांनी समृद्धी, सा शांतता, कलह दूर होतो आणि घरामध्ये सुख, शांती आणि समाधान मिळतं. आता पूजेचा मुहूर्त तुम्हाला सांगितलेलाच आहे, त्याच्याप्रमाणे स्थिर लग्नावर म्हणजे ज्यांना पंचांग पाहता येतं त्यांनी स्थिर लग्नावर यावेळेस मेष रास सुरू सूर्यास्ताच्या वेळेस आहे पहा. त्याच्यानंतर साडेसहा नंतर वृषभ रास लागते आणि वृषभ रास ही स्थिर आहे. आता त्यावेळेस जर जमलं नाही तर सिंह वृषभ लग्न, सिंह लग्न, वृश्चिक लग्न किंवा कुंभ लग्न या कोणत्याही लग्नावर जर पूजन केलं तर ते स्थिर लग्नावर होतं. म्हणजे आपल्या घरातली लक्ष्मी ही स्थिर राहते, त्या लक्ष्मीचा आपण आदर करतो. आणि स्थिर लग्नावर केलेली पूजेचा जास्तीत जास्त प्रदोष काळामध्ये केलेल्या या पूजेचा, त्यामुळे लक्ष्मीबरोबर कुबेराचीही पूजा करायची, कारण ल लक्ष्मी आणि कुबेर या दोघांचीही पूजा करण्यासाठी चांदीचं कॉईन, कुबेराचे यंत्र किंवा चांदीची लक्ष्मी आणि आणि कुबेर यंत्र यांचं त्या दिवशी पूजन आवर्जून करा, ज्याच्यामुळे अखंड संपत्ती आपल्याकडे राहील. आणि स्थिर लग्नावर आता ते सिद्ध कसं करायचं, कारण पूजा आपण फुलं पंचोपचारेच पूजा करतो, आधी अभिषेक करतो, मग धूप दीप नैवेद्य दाखवतो, सुगंधी फुलं आणि कमळाचं फूल आपण लक्ष्मीला वाहतो पहा, की ज्याच्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्यावरती जास्तीत जास्त कृपा करते. आणि शुक्र त्या दिवशी प्राधान्यात असल्यामुळे अत्तरासहित सुगंधी पाण्याचं शिंपणं सगळे प्रोक्षण सगळीकडे करणं गरजेचं आहे आणि लक्ष्मीला सुद्धा अत्तर लावणं गरजेचं आहे. कुबेर आणि लक्ष्मी यांची पूजा करून कुबेराच्या समोर शाळीग्रामाची जर आपण माळ ठेवली, शाळीग्रामाच्या माळेने आपण जर जप केला लक्ष्मी आणि कुबेराचा, ओम ह्रीम नमा ओम श्रीम नमा, म्हणजे लक्ष्मी आणि नारायण यांची आपण पूजा करतो आणि हे बीजमंत्र लक्ष्मी.
नारायणाचे आहेत. कारण जे पहा, आपल्या संसारामध्ये पत्नी कुठे खुश असते? जिथे नवरा असतो तिथे. मग लक्ष्मी पण तिच्या पतीसोबत खुशच राहणार. म्हणून लक्ष्मी बरोबर विष्णूचं सुद्धा आवाहन करणं तेवढंच गरजेचं असतं. रात्री साडे अकरा नंतर आदित्य हृदय स्तोत्र याचं जर पठण केलं, कारण रात्री लक्ष्मी आणि विष्णू प- पृथ्वीचे परिभ्रमण करण्यासाठी बा गरुडावरनं बाहेर पडतात आणि ते प्रत्येक घरामध्ये जिथे जिथे पूजा आणि प्रसन्नता असेल, सुगंध असेल, तिथे तिथे त्यांचा वास असतो. मग त्या दिवशी लक्ष्मीला पायसचा नैवेद्य दाखवायचा किंवा हिरवी खीर करायची, हिरवी बर्फी दाखवायची की ज्याच्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्यावर धनाचा वर्षाव करते. तर अशा या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सोळा वेळा श्रीसूक्त लावावं. आता सोपं झालंय पहा, यूट्यूबवरनं जर आपण सोळा वेळा श्रीसूक्त लावलं तर हे जी सगळी आपण आयुध ठेवलेली आहेत किंवा ज्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत, आपण ज्या नेहमी वापरतो त्या अंगठ्या, रत्न किंवा ब्रेसलेट, त्यां त्यांना जर सिद्ध करायचं असेल, वास्तूमध्ये आपण अनेक स रत्नही वापरतो. ज्यावेळेस लक्ष्मीपूजनाचा कलश स्थापन करायचा असतो त्यावेळेस नवरत्न घालावीत की ज्याच्यामुळे ती ऊर्जा वर्षभर टिकून राहते आणि आपल्या सगळ्यांपर्यंत येते. त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजनाच्या दिवशीही दक्ष कारण सिद्धीचा काळ असतो पहा सूर्यास्तानंतर, आणि दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा जो कणकेचा बनवलेला आहे तो दक्षिणेकडे तोंड करून लावायचा की ज्याच्यामुळे ज्या यमदेवता ही प्रसन्न होते आणि यमाला तर्पण द्यायचं. ज्यांचे वडील जिवंत आहेत त्यांनी हाताच्या चारही बोटांवरनं तर्पण द्यायचं आणि सातूनी दर्पण द्यायचं तर्पण द्यायचं. तर्पण देणं हे यमाला अतिशय आवडतं, म्हणून ज्यांचे वडील हयात आहेत त्यांनी सातू हातात घेऊन पाण्याने तर्पण द्यायचं आणि यमाला प्रसन्न करून घ्यायचं, ज्याच्यामुळे अपमृत्यू होत नाहीत. आणि आपल्या घरामध्ये अकाली मृत्यू, अपमृत्यू म्हणजे काय, ॲक्सिडेंटनी किंवा जळून किंवा आग लागून अशा तऱ्हेचा जो मृत्यू असतो त्याला आपण अपमृत्यू म्हणतो. तर असा अपमृत्यू होऊ नये म्हणून हे यमदीपदान आपण करतो, कारण यमाकडे मृत्यूचा पाश आहे, मग त्याला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवा प्रकाशाचा की आपण त्याची श्रद्धेने आठवण केलेली आहे आणि त्याला तर्पण दिलेलं आहे, म्हणून या यमाची त्या दिवशी पण पूजा केली तर चालते. आता त्या दिवशी नवीन कपडे दान करा, हिरवा चारा गाईला दान करा, लोक आलेल्या लोकांना मिठाई वाटा, ती मिठाई हिरवी बर्फी किंवा हिरवी खीर दुधी भोपळ्यासारखी अशा खिरीचा नैवेद्य दाखवा. तिजोरीची पूजा करा आणि अगरू, तगर आणि गुंजा याही पूजेमध्ये ठेवा की ज्याच्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. आणि रात्री बारा साडेबारा नंतर संकल्प करून जर आपण पूजा जर लक्ष्मीचा मंत्र म्हणला एकशे आठ वेळा, ओम ह्रीम नमा ओम श्रीम नमा, म्हणजे केवळ लक्ष्मी नाही तर विष्णूसुद्धा, आणि त्याची पूजा केल्यानंतर घरामध्ये स्थैर्य राहतं. यावेळेस ज्या रे गुरु, शुक्र आणि बुध आणि रवी हे प्राधान्याने या जास्त दिवाळीमध्ये ॲक्ट झालेले आहेत. मग अशा वेळेस रोज क्वार्ट्झ ब्रेसलेट किंवा रेड कार्नियल रवीसाठी, गुरुसाठी येलो जस्पार, पायराईट. पायराईट हे लक्ष्मी खेचतं, म्हणजे लक्ष्मी आकर्षक असलेलं हे पायराईट आहे. अशा या पायराईटची त्या ब्रेसलेटची पूजा करा किंवा पा पाचूच्या रंगाची ब्रेसलेट असलेली ग्रीन ऑनेक्स आणि मनी मॅग्नेट या जर ब्रेसलेटची तुम्ही पूजा केली आणि घरामध्ये पायराईटचं असं झाड याची पूजा केली तर ते सिद्ध होतं. आणि पायराईटचं झाड किंवा पायराईटचे हँगरसुद्धा हल्ली मिळतात की जी सिद्ध केल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये टांगून ठेवू शकतो, की ज्याच्यामुळे धनाचं आकर्षण हे जास्तीत जास्त होतं. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी त्या दिवशी जर आपण सिद्ध करून ठेवल्या तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. तर लक्ष्मीपूजनाची ही अशी सालंकृत पूजा आपण संध्या लक्ष्मीपूजनाच्या म्हणजे वीस तारखेच्या संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करूया, ज्याच्यामुळे येणारी लक्ष्मी ही स्थिर राहील आणि आरोग्य, धनधान्य आणि समृद्धी, त्याचबरोबर आरोग्य आपल्याला प्रदान करेल. अशी ही धनलक्ष्मी गरुडारूढ झालेली, विष्णूसह आलेली लक्ष्मी आपल्या घरात वास करेल. त्यावेळेस सगळ्यांना दूध दूध किंवा बासुंदीचा नैवेद्य दाखवून घरी आलेल्या सवाष्णींना हळदी कुंकू लावून जर आपण त्यांना दिलं तर ते स शुक्राचं दान असं होतं की ज्याच्यामुळे त्या जास्तीत जास्त शुक्र आपला ॲक्टिवेट होतं आणि लक्ष्मी प्रसन्न झाली की आपोआपच घर समाधानाने आनंदाने भरून जातं. तर अशा प्रकारे आपण ही लक्ष्मीची पूजा करूया. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचावी अशी जर तुमची इच्छा असेल तर शेअरही करा. म्हणजे दिवाळीच्या या सणांमधल्या विशिष्ट दिवसांची माहिती आपण वेगवेगळ्या व्हिडिओमधनं घेतोय. उद्या परत भेटूया की बलिप्रतिपदा म्हणजे पाडव्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.